जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आहे समोर गेटवर आणि हे कुटुंब या ठिकाणी 18 ऑगस्टपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. त्यांची मागणी अशी आहे की त्यांची अल्पवयीन मुलगी बेपत्ता आहे आणि कुणीतरी घेऊन गेलं आहे, ती आमची मुलगी आम्हाला आणून द्या, असं इथं उपोषण करताना जे आहे ते आमरण उपोषणाचं बॅनर लागलं आहे. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 आमची मुलगी आम्हाला मिळवून द्या, आम्हाला न्याय हवा, अशा प्रकारचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार त्यांच्या तोंडून की नेमकं झालं काय झालेलं आहे. ताई, तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. काय नेमकं झालेलं आहे? मुलगी कोणी नेलेली आहे तुम्हाला माहिती आहे का? मुलगी कुठे आहे काय माहिती आहे का? पोलिसांकडून आज काय सांगितलं जातं आहे?
मुलगी कुणी नेली ते माहिती आहे, गावातल्याच मुलांनी नेली. 3 मुलांनी घरातून, म्हणजे आम्ही रानात गेलो होतो शेतात 4 वाजता, ती कॉलेज येऊन आली, मला तीनदा म्हणली मम्मी तू जाऊ नको, पण आता शेतात जायचं म्हणल्यावर गुरं बिरं असतेतच ना, जावंच लागतं. मग आम्ही शेतात गेलो तर घरी आलो 6 वाजता, तर घरात नाही ती. तर ह्या मैत्रिणीकडं बघ, त्या मैत्रिणीकडं बघ, कुठंच नव्हती ती. तर 3 मुलांनी घरून ती गाडीत टाकून नेली आणि चौथ्याच्या ताब्यात दिली.
तुम्हाला कसं कळलं मुलांनी नेली म्हणून? कोणी सांगितलं तुम्हाला हे?
त्यांनी मेसेज टाकला ना त्या पोरांनी नेले.
मुलगी नेणाऱ्या मुलाने कोणाला मेसेज टाकला?
हा. आमच्या
काय म्हणून मेसेज आहे तो?
तिला कुठं बघू नको, मी तिला चालवलंय म्हणून.
असं कसं चक्क थेट तुम्हाला मेसेज? कुठे आहे मेसेज माहिती आहे का आता तुमच्या? दाखवा मोबाईलमध्ये. हां, आणि तुम्हाला फोन करून सांगितलं, मेसेज केला मी घेऊन जातो म्हणून?
हा, मी चालवली तिला कुठं बघू नको.
काय नाव आहे त्या मुलाचं?
त्याचं नाव टोपण नाव बबलू नवनाथ घोडके, अविनाश नवनाथ घोडके.
घोडके नाव. आणि तुम्हाला मेसेज केला मी घेऊन जातो म्हणून, आणि ते 3 मुलं कोण आहेत ज्यांना घेऊन, जे मुलीला घेऊन गेले घरून, कोण आहे, त्यांची काही नावं माहिती आहे का?
हा, मग गावातलेच पोरं आहेत तिघ जण, यांना नाव माहिती, मला नाही नाव माहिती.
हां हां हां. पोलीसवाल्यांना तुम्ही तक्रार दाखल कधी केली मुलगी बेपत्ता झाल्यानंतर?
आम्ही त्याच दिवशी सकाळी 2 वाजता केली, 3 तारखेला केलं, 3 तारखेला केली आम्ही त्यांना तक्रार. पण अजून काही तपास नाही. ते सारखे सांगतात का आमचा तपास चालू आहे, भडके साहेबांकडे आम्ही तक्रार दिली आणि अजून सांगतात का आमचा तपास चालू आहे. तर त्या पोरांना नेऊन त्यांच्या गाड्या बिड्या ते हे करून जामीनवर त्यांना सोडून दिलं दोन दिवसातच. त्यांना ते मोबाईल याच्यावर आता ते कॅमेऱ्यात त्याच्यात सगळं दिसलं ना घेऊन.
म्हणजे ज्या मुलांनी मुलीला नेलं त्या मुलांना पोलीस ठाण्यात आणलं आणि सोडून दिलं.
हा हा, सोडून दिला, आष्टीला आणले आणि जामीनवर सोडून दिले 2 मुलं.
हां हां
आणि एक मुलाचं तर नावच घेतलं नाही, हजरच केलं नाही. आम्ही सांगितलं पण त्यांनी, आता आम्ही अडाणी माणसं, जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं, पण त्यांनी त्या एका पोराला हजरच केलं नाही. आज एवढे दिवस झालेत, 20 दिवस झालेत आम्ही इथं बसलो उपोषणला, पण आम्हाला अजून काहीच माहिती नाही का आमची मुलगी मेली का जिवंत हेच माहिती नाही. आम्ही फक्त म्हणतो तर आमची मुलगी आम्हाला आणून दाखवा, मेली का जिवंत आहे. बरं ती असती तर एक फोन तरी केला असता ना आई वडिलांना. एक दिवस जरी घरी मुलगी एक दिवस आई बापाला सोडून राहिलेली नाही. आज 2.5 महिने झाले त्या पोरीला का तिचा अजून बेपत्ता आहे, कुठं आहे म्हणून नाही का काही म्हणून नाही. जिवंत असती तर एक फोन तरी केला असताना. आम्ही यांना सांगत होतो, SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, अजित दादाला, अंजली ताईला, त्यांना आम्हाला आमची मुलगी दाखवा. अजून कोणी हे नुसतं सांगत आहेत का आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे, कवर तपास चालू आहे. आज आम्ही 20 दिवस झाले तिथं बसलो, आम्हाला कसलाही न्याय नाही. आम्ही काय मागवतो, तुमचे पगार द्या का काही द्या, आमची मुलगीच मागत होत ना, आमची मुलगी द्या म्हणून. इतका अन्याय आमच्यावर का साधाच नाही. आमचं गावात लवंड्याचं एकच घर आहे आणि गावात ते पोरांनी नेलं, त्यांचे लगडाचे लय घरं आहेत, मग त्याच्यामुळं आम्हाला कुणी आधार देत नाही, गावात कुणी येत नाही जात नाही. रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला मुलीचं ध्यान झालं म्हणून आम्ही दोघी जणी जावा जावा विचारायला गेलो त्या पोराच्या घरी का कुठं आहे बाबा, त्या पोराच्या आईला सांग म्हणून, तर त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मारलं. मारल्याच्या नंतर आम्ही आंबोरा पोलीस स्टेशनला गेलो तक्रार सांगायला, तर आमची तक्रार घेतलीच नाही त्यांनी. आणि तुम्हाला आम्हाला म्हणले तुम्हाला पुरावा आहे का, तुम्ही मोबाईलमध्ये काही हे केलं का? मग आता मार खायचा का त्यांचा पुरावाच हे करायचा. आणि 3 पोरं आहेत आमचे, माझा एक मुलगा आहे आणि जावाचे 2 आहेत. ते पोरं असे धमकी देते, ते पोरांनी नेऊन सोडलेले ना, ते म्हणतात आम्ही तुमचे पोरं आहेत ना, जीवच मारू, आमची तक्रार माघारी घ्या तुम्ही, नंतर आम्ही त्यांना जीवच मारू, येऊ पण जेलात.
ज्या मुलींनी तुमच्या मुलीला नेलं ते लोक येऊन तुम्हाला धमकवतात, तक्रार मागे घ्या ना तर तुम्हाला
मारू म्हणते. 3 पोरं येत आणि वाटावर घर येतं, येऊन दारात असे गाड्या चालवित्यात, शिट्टी मारत्यात. ते म्हणते तुमच्याच्यानी काय झालंय, आमचं एकटंच घर आहे.
ज्या मुलांनी नेलं तुमचे आणि त्यांचे काही वाद आहेत का जमिनीचे, शेजारचे? मग हे का असं का केलं त्यांनी? काही प्रेम संबंध आहेत का वगैरे?
काहीच नाही, तसं काहीच नाही, काहीच नाही, तसं प्रेम नाही, काहीच नाही, काहीच नाही. सगळं अचानकच घडलं, असं काही माहिती नाही, काहीच नाही. एवढा अन्याय होऊन जरी आम्हाला कुणी आज आधार देत नाही, काहीच नाही. जगण्यापेक्षा इथं या कलेक्टर साहेबाच्या तिथंच मरायचंय आम्हाला. आज 20 दिवस झाले आम्हाला न्याय नाही, येड्यासारखं बसलो तर आम्ही काय मागतोय, भीक मागतोय वाटाच्या कडीला का मच्छर आहेत, एवढा पाऊस आहे, एवढे हाल येत, आमची मुलगी द्या, मुलगी द्या. एक दिवस जरी आईला मुलगी नाही दिसली तर
मेसेज तुम्ही जो तुम्हाला मेसेज पाठवला तो पोलिसांना दाखवला की हा नंबरवरून आम्हाला असा मेसेज आलेला आहे, मग काय म्हणले पोलीस त्यानंतर?
सगळं दाखवलं, ते म्हणते आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे. भडके साहेबांना एवढं सांगून एवढं हे करून सगळं नुसतं म्हणते तपास चालू आहे. यांनी आमची काही हे केलेलं नाहीये, आमची तक्रार नुसते सांगते तक्रार चालू आहे, तपास चालू आहे. तर असं आहे. तर अल्पवयाची मुलगी ना, यांनी तातडीने हिचा हे बघायला शोध घ्यायला पाहिजे ना. ज्या बघितलं तर समुद्रात एक सुई सापडते, ही तर 18 वर्ष 17 वर्षाची मुलगी आहे ना.
एवढी मुलगी सापडा ना यांना, हे करतेत काय? हे खुर्च्या सोडीनात, काहीच व्हायना. आंबोरा पोलीस स्टेशन या गोष्टीला 2.5 महिने झाले. तर आज SP साहेबाच्या दारापुढं बसलो तर आम्हाला कुणी भेटायला यायला पाहिजे ना. सगळे पुढारी लोक हे आहेत ना, आंबोरा पोलीस स्टेशन त्यांच्या खाली दबावाखाली आमच्या मुलीचा काही तपास करीत
तपास करत नाही चक्क असं तुमचं म्हणणं?
हा, मुलीचा काही तपास करीत नाही. तर गावातले पुढारी लोकांच्या त्यांच्यामुळे आहेत ना आंबोरा पोलीस स्टेशन दाबलेलं आहे. आमच्यासाठी काही दखल घ्यायना. मी तुम्हाला सांगते, आज मी ना 5 तारखेचं नियोजन दिलं, 2-3 दिवसात माझी मुलगी आली तर बरी आहे, नतर मी इथं ना आत्मदहन करणारे. माझी मुलगी मुलगी करून आहे ना इथं आत्मदहन करणारे. काय काय करायचं जीव ठेवून? जर आज एवढं मोठी मुलगी द्या सापडून म्हणतो तर हे आम्हाला काहीच नाही, नुसतं सांगत आहेत, शोध चालू आहे, शोध चालू आहे. असा कसा शोध करतेत हे? हा, 18 वर्ष 17 वर्षाची मुलगी आहे ही. आज तिच्या संग काय झालंय? 3 पोरांनी नेऊन सोडलंय. आज तिचा फोन नाही, काहीच.
मुलं घेऊन गेले ते 3 आता गावात आहेत का?
गावात फिरत येत ना.
मग ज्याच्यासोबत सोडली तो इथं नाहीये, बेपत्ता आहे.
तो मुलगा आणि मुलगी नाहीये फक्त, बाकीचे ते गावात फिरत येत. आज काय झालंय, मेली का जिवंत हेच माहिती नाही. आम्ही म्हणतो तर आम्हाला फक्त आमच्या पुढे आणून आम्हाला दाखवा आमची मुलगी मेली का जिवंत आहे. नुसता शोध चालू आहे. हे आज खुर्ची सोडित नाही तर काय करायचं आम्ही? गरीबाला न्याय पाहिजे ना. एवढा अन्याय चाललाय आमच्यावर तरी आम्हाला न्याय नाही. अल्पवयाची मुलगी आहे ना.
तर या प्रकारे उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले जवळजवळ 20 दिवस होऊन गेलेले आहेत आणि मुलगी बेपत्ता असल्याचे 2-2.5 महिने झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अत्यंत निर्दयी आणि गंभीर ही गोष्ट आहे. बीड जिल्हा अनेक प्रकरणानं ढवळून निघालेला आहे. बीड जिल्हा जातीवादानं ढवळून निघालेला आहे. बीड जिल्हा खून खराब्यानं ढवळून निघालेला आहे. बीड जिल्हा राजकीय स्टंटबाजीने ढवळून निघालेला आहे. एक ना अनेक प्रकार बीडमध्ये घडत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असले वाल्मिक कराड यांच्या सहकाऱ्यांनी धनंजय देशमुखांची हत्या केली, ते आता जेलमध्ये आहेत. आणि या प्रकरणाला पुढे लावण्यासाठी महाराष्ट्रातला एकही नेता असा नव्हता की त्यांनी स्टेटमेंट नाही दिलं आणि या आंदोलना उपोषणाला भेट दिली. या सगळ्या गोष्टी असताना आता ते नेते कुठं आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते कुठं आहेत? त्या अंजली दमानी यांना फार रडायला येत होतं, त्या अंजली दमानी यांना ते फोटो पाहून फार रडायला येत होतं आणि त्यांच्या काळजाला छिद्र पडले होते असं त्यांचं म्हणणं होतं. महाराष्ट्राचं सोडून त्यांना बीड जिल्ह्याचं फार पडलेलं होतं. आता अंजली दमानिया नेमक्या कुठं झोपा काढतायत? हे नेते जे धनंजय मुंडेंच्या मागे लागले होते ते नेमके नेते कुठे आहेत? हा सगळ्यात मोठा सवाल आहे. सुरेश धसांना सुद्धा सवाल केलेला आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी यावेळी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्याय मागत असताना गेल्या 20 दिवसांपासून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी हे कुटुंब आहे, त्या मुलीचे आई वडील या ठिकाणी रडत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि न्यायाच्या अपेक्षेसाठी या ठिकाणी ते बसलेले आहेत. कुणीही विचारायला आलेला नाही की तुमचं नेमकं काय म्हणणं आहे, तुमची अडचण काय आहे, तुमची मागणी काय आहे, असं विचारायला कोणी आलेलं नाही. अंभोरा पोलीस ठाण्याचे लोक फक्त शोध सुरू आहे असं सांगतात. ज्या मुलांनी घेऊन गेले त्या मुलांना पकडून आणलं, मात्र ती मुलगी कुठे आहे हे त्यांना विचारू शकलेले नाहीत. ते आता मोकाट फिरतायत. मुलगी आणि ज्या मुलासोबत सोडली तो मुलगा कुठं बेपत्ता आहे, मुलगी जिवंत आहे की नाही, या कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, काहीही माहिती नसल्यामुळं हा संभ्रम निर्माण झालेला आहे. कुटुंब हताश झालेला आहे. शेवटी आम्ही आत्मदहन करणार आहोत असं या मुलीच्या आईने या ठिकाणी उद्विग्न होऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार एकीकडे अधिकाऱ्यांना धमकवण्यामध्ये व्यस्त आहेत, कार्यकर्त्यांना पोसण्यामध्ये व्यस्त आहेत, इथं मात्र त्यांचं लक्ष लागत नाही, असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. न्याय या कुटुंबाला कधी मिळणार हाही प्रमुख या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सन मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.